मित्रांनो, माणसाचं जे व्यक्तिमत्व आहे त्याला इंग्लिशमध्ये पर्सनॅलिटी असं म्हणतात आणि या पर्सनॅलिटीची मी व्याख्या अशी करेल, person plus quality is equal to personality, म्हणजे व्यक्तिमत्व. आता याच्या खोलात मी जात नाहीत, परंतु एवढं मात्र निश्चित तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की व्यक्तीची जे व्यक्तिमत्वाची ओळख आहे ती फर्स्ट साईट इम्प्रेशन किंवा first impression is last impression असं आपण म्हणतो, ते एक ठीक झालं. पण दुसरा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे त्याची भाषा. म्हणजे भाषा आदमी का ऐसा अंग है जिसमें पूरा व्यक्तित्व रिफ्लेक्ट होता है. आणि त्यामुळं भाषेवरची पकड चांगली पाहिजे, उच्चारसुद्धा अत्यंत नीटनेटके आणि दर्जेदार असायला हवी. कारण समोरच्या व्यक्तीपुढे आपल्याला काही निबंध वाचून दाखवायचा नाही किंवा कविता गायची नाही, परंतु जे काही बोलतो आपण त्याचा प्रभाव त्याच्यावरती पडला पाहिजे. यासाठीचा एक उपाय आहे तो म्हणजे loudreading. Marathi, Hindi, English or whatever the language you know, जी भाषा आपल्याला येत असेल त्याचं जर प्रकट वाचन चांगल्या पद्धतीनं केले तर आपले उच्चार सुधारू शकतात आणि ते सुधरवण्याची संधी आपल्या हातात आहेत. All the best. मित्रांनो, माणसाचं जे व्यक्तिमत्व आहे त्याला इंग्लिशमध्ये पर्सनॅलिटी असं म्हणतात आणि या पर्सनॅलिटीची मी व्याख्या अशी करेल, person plus quality is equal to personality, म्हणजे व्यक्तिमत्व. आता याच्या खोलात मी जात नाहीत, परंतु एवढं मात्र निश्चित तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की व्यक्तीची जे व्यक्तिमत्वाची ओळख आहे ती फर्स्ट साईट इम्प्रेशन किंवा first impression is last impression असं आपण म्हणतो, ते एक ठीक झालं. पण दुसरा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे त्याची भाषा. म्हणजे भाषा आदमी का ऐसा अंग है जिसमें पूरा व्यक्तित्व रिफ्लेक्ट होता है. आणि त्यामुळं भाषेवरची पकड चांगली पाहिजे, उच्चारसुद्धा अत्यंत नीटनेटके आणि दर्जेदार असायला हवी. कारण समोरच्या व्यक्तीपुढे आपल्याला काही निबंध वाचून दाखवायचा नाही किंवा कविता गायची नाही, परंतु जे काही बोलतो आपण त्याचा प्रभाव त्याच्यावरती पडला पाहिजे. यासाठीचा एक उपाय आहे तो म्हणजे loudreading. Marathi, Hindi, English or whatever the language you know, जी भाषा आपल्याला येत असेल त्याचं जर प्रकट वाचन चांगल्या पद्धतीनं केले तर आपले उच्चार सुधारू शकतात आणि ते सुधरवण्याची संधी आपल्या हातात आहेत. All the best.